कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक घटली, कांद्याला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी मार्केटकडे फिरवली पाठ. राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि दुसरीकडे कांद्याला भाव नसल्याने धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावर घटली असून साधारण दररोज 5000 क्विंटल इतकी आवक बाजार समितीत होत असते. मात्र भाव नसल्याने शेतकऱ्यांनी बाजार समितीकडे पाठ फिरवली असून सध्या स्थितीत केवळ 500 ते 1000 क्विंटल इतकी आवक होत आहे. तर दुसरीकडे भाववाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी कांदा चाळीत साठवून ठेवला असून वातावरणातील बदल्यामुळे चाळीत साठवून ठेवलेला कांदा सडून जाण्याची भीती शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. राज्य शासनाने कांद्याला भाव द्यावा अशी मागणी होऊ लागली आहे. तसेच शेतकऱ्यांनी कांदा साठवून न ठेवता बाजार समितीत विक्रीसाठी आणावा असं आवाहन बाजार समितीचे सभापती यशवंत खैरनार यांनी केलं आहे.
आमच्या धुळे बाजार समितीमध्ये कमीत कमी 5000 क्विंटल कांद्याची आवक होत होती, परंतु सध्याच्या परिस्थितीत कांद्याचे भाव एकदम कमी झाल्यामुळे शेतकरी बाजारात विक्रीला कांदा आणत नाही. त्याचप्रमाणे खाजगी बाजार समित्यांना मान्यता दिल्यामुळे तिथे कुठला खर्च येत नाही, त्यामुळे शेतकरी खाजगी बाजार समितीकडे जातात. काही ठिकाणी नेर आहे, लामकानी, नंतर इकडे मुक्ती अशा सर्व परिसरांमध्ये बांधावर खरेदी सुरू झालेली आहे. त्याचा परिणाम असा होतो की तो जो प्रायव्हेट व्यापारी आहे तो त्या बाजार समितीतला कांदा न घेता बाहेरून कांदा घेतो. तिकडनं कांदा तुम्ही बांधावरनं विकतात, परंतु तो व्यापारी थोडे दिवस पैसे कॅश देतो. थोड्या दिवसानंतर असा परिणाम होतो की व्यापारी निघून जातो आणि आपल्या शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्याकडे अटकून पडतात. आता मागे लोणखेडी गावात असाच प्रकार घडला. मागे आम्ही त्यांना नोटीस दिली की लायसन घ्यायला लावा, व्यापाऱ्याला इकडे पाठवा, त्या गावातले शेतकरी आले, आमचा फायदा होतो, तुम्ही कशासाठी त्रास देताय. आणि आता तो माणूस काहीतरी बरेच पैसे त्या लोकांचे बुडवून निघून गेलेला आहे. आता त्या तक्रारी नंतर येतात. आपल्या शेतकऱ्यांना देखील काही गोष्टी विचारात न घेता जर मार्केटमध्ये कांदा आणला तर त्याची जबाबदारी सर्वस्वी बाजार समितीची असते. त्याचं पेमेंट करणं, त्याचं मोजमाप व्यवस्थित करणं, शेतकऱ्याला योग्य कसा न्याय देता येईल याच्यासाठी बाजार समिती सदैव प्रयत्नशील असते. पण शेतकऱ्यांनी या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. शासनाने देखील कांद्याच्या भावामध्ये वाढ केली पाहिजे किंवा या ज्या प्रायव्हेट मार्केट कमिटी आहेत याला काहीतरी बंधनं घातली तर भविष्यात मार्केट कमिट्यांना भविष्य आहे, नाही तर काही दिवसात मार्केट कमिट्या 100% बंद पडतील अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल की आपण आपला कांदा बांधावर किंवा खाजगी व्यापाऱ्याला न विकता मार्केटमध्ये आणून विकावा. मार्केटमध्ये आपल्याला संरक्षण आहे. आपल्या कांद्याला माल भाव चांगला मिळेल, आपले पैसे कमी जास्त होणार नाहीत. आता प्रायव्हेट मार्केटमध्ये एखाद्या वेळेस निलाव होतो आणि निलावानंतर मध्ये हात घालतात. एखादी कांदा खराब निघाला की त्या शेतकऱ्याला सांगतात की तुझा माल खराब आहे, नंतर निलावानंतर देखील भाव कमी करतात. त्याचप्रमाणे पेमेंट आपल्याकडे 24 तासाच्या आत पेमेंट भेटतं, तिकडे खाजगी मार्केटमध्ये महिना महिना पेमेंट भेटत नाही आणि एखाद्या वेळेला काही व्यापारी निघून जातात, पैसे सुद्धा बुडतात. म्हणून मी शेतकऱ्यांना एकच आवाहन करेल की आपण बाजार समितीमध्ये आपला माल विक्रीस आणावा. आपल्याला सर्व प्रकारच्या सुविधा संरक्षण या ठिकाणी देण्यात येईल.